नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे आपल्याला नेमके किती पैसे भेटणार आणि ते मित्रांनो कधी भेटणार, तर मित्रांनो याच व्हिडिओमध्ये घेऊया जाणून. तर आता आपल्याला नेमके पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे किती पैसे भेटणार आणि नेमका तो हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये कधी जम जमा होणार, तर शेतकरी मित्रांनो चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, काल व परवा दोन्ही दिवशी आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना म्हटले होते की तुम्हाला अर्ज म्हणजे आज म्हणजे वीस तेवीस जून रोजी पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाईल. परंतु शेतकरी मित्रांनो, तेवीसही चारी तारीख गेली आणि चोवीसही आली. तर शेतकरी मित्रांनो, पण परंतु एन पण तरीही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन्ही योजनेचे पैसे भेटले नाही. तर शेतकरी मित्रांनो, ते का भेटले नाही तर हेच जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, का आणि कारण नेमकं असं काय होतं? तर शेतकरी मित्रांनो, ऐनवेळेस प्रधानमंत्री महोदयांचा विदेश दौरा निश्चित झाल्यामुळे पी एम किसान योजनेच्या हप्त्याच्या वितरणाच्या तारीखमध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक म्हणजेच आता ते आपल्या देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांना काहीतरी काम निघालं आणि त्यामुळे ते बाहेर म्हणजेच विदेशा विदेशामध्ये दौऱ्यासाठी गेले, त्यामुळेच आपला हा हप्ता रखडलेला आहे. तर त्याचमुळे शेतकरी मित्रांनो आपले हप्ते भेटले नाही. त्याचमुळे शेतकरी मित्रांनो तारखेमध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे. म्हणजेच आता केंद्र सरकारने एक नवीन तारीख जाहीर केलेली आहे. कारण का सध्या रशिया आणि युक्रेन या दोन देशांमध्ये धुमाशान युद्ध सुरू आहे, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत सरकार या युद्धात मध्यस्थी करण्यात हे मध्यस्थी करण्याच्या हेतूने आज एक अत्यंत मोठी बैठक पार पडणार आहे व त्याच बैठकीसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी काल संध्याकाळी रशियाला रवाना झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, घाबरू नका, तुमचे पैसे आता तारीख निश्चित झाली की तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळेच मोदीजींनी आपल्या देशातील पुढील दोन दिवसांचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले असून आज चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी बिहार राज्यातील विसाव येथून पंतप्रधान मोदी पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे वितरण करण्यात करणार होते. परंतु आता त्याच महिन्यात शेवटच्या आठवड्यामध्ये पी एम किसान योजनेचा हप्ता देशातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेवटचा हप्ताच आहे, तर आपल्या ह्या दोन किंवा तीन दिवसांमध्ये आपल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन्ही योजनेचे पैसे जमा होणार आहे.
विसाव्या हप्त्याचे वितरण हो करणार होते, परंतु आता त्याच महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये पी एम किसान योजनेचा हप्ता देशातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. परंतु याबद्दलची नवीन अधिकृत अशी माहिती ही अजून केंद्र सरकारने जाहीर केलेली नाही. पण शेतकरी मित्रांनो, त्यामुळे कदाचित उद्या किंवा परवा केंद्र सरकार या विसाव्या हप्त्याचे वितरणाची अधिकृत माहिती तुम्हाला देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, घाबरू नका, उद्या म्हणजेच दोन दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये दोन्ही योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.